ऐका बांधवानो, मागच्या महिन्यापासून मुलगा मागे लागून आहे की मला बाबा मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. मी त्यांना किती प्रेम सांगून राहिलो का बाबा, यंदा कास्तकारी बरोबर नाही आहे, हा दुष्काळ पडलेला आहे, हा थंडीचा महिना आहे, मोबाईल काही माझ्याने घेणं होणार नाही. तरी पण आपला मुलगा आहे, त्यांचा लाड आपल्याला पूर्ण करावं लागेल, जे सांगितले त्यांना तेवढे काम करून द्यावं लागेल. म्हणून त्या मुलाला हाक मारते. मुलगा कुठे गेला, काय गेला? सोनुल्या माझ्या सोनुल्या गोविंदा बाळा रे, सोनुल्या माझ्या लहानपणच्या माझ्या बापा गोविंदा बाळा ग्या. अरे गोविंदा.
हॅलो बाबा, काहून का?
अरे तुला मागच्या महिन्यापासून म्हटलं होतं मला.
थांबून जा, हे दोन नाव घेऊन घेऊ का?
ठीक आहे, ठीक आहे.
हो, नाव घे म्हणते. हा आदित्य डेकोरेशन अंबाडीवाले, तसेच राहुल वंजारी अंबाडीवाले यांच्याकडनं आमच्या पार्टीला 50-50 रुपये सप्रेम भेट. तसेच शंकरराव महादेवराव हजारे अंबाडीवाले यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाचा सप्रेम भेट. पार्टी अत्यंत ऋणी आहे. झालं.
कारण ते शंकरराव शिंदे नाही आहे का?
हा.
त्यानं आपल्या मुलाला मोबाईल घेऊन दिला.
हा.
आणि त्याचं ऐकून तू माझ्या मागे लागला.
साऱ्या लोकांजवळ, पोराजवळ एवढा नाही मोबाईल आहे.
हा.
आणि माझ्याजवळ ह्या एवढूसा आहे.
अरे पण आपली परिस्थिती तर पाहिजे कशी काय बा म्हणून.
मला ह्या एवढूसा मोबाईल दिला घेऊन.
अरे 2 एकराची आपली कास्तकारी.
हा.
त्याच्यात फसलच किती होते रे? सांग बरं, यंदाचं साल कसं पडलं बा म्हणून.
जो आता पोरगा त्याचे आई वडील कामाले जाते.
हा.
त्याच्याजवळ शेती नाही, वाडी नाही, तरी त्याच्या पोरापाशी एवढा नाही मोबाईल आहे.
हो.
आणि माझ्याजवळ
म्हणजे जगानं केलं असं तुनं करायला पाहिजे.
म्हणजे आता ऑनलाईनवर अभ्यास निघला आहे.
बापापाची पैसा असो किंवा नसो, तरी पण तुले मोबाईल पाहिजे तो पाहिजेच पाहिजे.
हा, मोबाईल पाहिजे म्हणजे.
बरं ठीक आहे बाबा, तुझी एवढीच इच्छा आहे तर तुझ्यासाठी प्रयत्न मी केलेच आहे.
हा. हो.
तू मोबाईल घे.
हा.
आणि तू मोबाईल घेऊन आपल्या शाळेमध्ये जा, कारण आपल्याला आता जास्त टाइम बोलायला काही राहिला नाही आहे.
तू बाबा मले मोबाईल घेऊन दे, मी शाळाचा पाय कसा तिच्यामध्ये इंजिनियर बनीन, नाहीतर डॉक्टर बनीन, नाहीतर वकील बनीन, नाहीतर या देशाचा पंतप्रधान बनीन.
असं? शाबास. शाबास.
हो.
प्रधानमंत्री बन का काही बन, पण मी तुले मोबाईल घेऊन दिला आहे. माझी इज्जत तुझ्या हातामध्ये आहे, मला एवढंच बोलायचं आहे.
मला सांग बाबा.
हा.
आता ऑनलाईनवर शिक्षण निघलं आहे.
हा.
सगळं मोबाईलवर येते.
हो.
याच्यामध्ये काय येईल?
तुमच्या डोळ्याने दिसते, आमच्या डोळ्याने काही दिसतच नाही.
याच्यामध्ये म्हणजे कोल्हे, वाघ, हत्ती, हे ते बैल सगळे दिसते. सगळं दिसतच नाही त्यावेळेला. असं करायला तो काहीच नाही दिसत त्याच्यात.
ठीक आहे ना, तुला तू एवढी जिद होती का आणि तुझ्यासाठी मोबाईल मी ना आणूनच ठेवला आहे घरी.
ठीक आहे, मी थोडंसं फिरून येऊ का?
ये ना, ये ना.
हा, मग मोबाईल घेऊन ये मग माझ्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, हो.
कुठे गेला? अरे बापू गोविंदा, रे गोविंदा, बहिण्या कोण्या कामाला निघून जाते, कोण्या कामाला नाही, काही समजून नाही राहिलं पोराचं बाबा.
जमलं जमलं.
हा, ह्या घे मोबाईल, ह्या घे ना मोबाईल.
तू दुकानात गेलता बाबा?
दुकानात मी कालच गेलो होतो, काल तमाशा होता, त्या तमाशावरूनच कार्यक्रमावरूनच मोबाईल मी आणला, म्हणजे कारण तुले शब्द माझे तू मालूम होते ना.
शाबास
ठीक आहे, बरं बाबा, चांगले काम करतो.
बापा, मस्त आता दिसते याच्यात.
बरं मी घराकडे जाऊ का आता?
हा, याच्यामध्ये विठ्ठल शाहीरचा तमाशा दिसते.
हा,
याच्यामध्ये निशान भाऊचा तमाशा दिसते. वा रे वा, एक नंबर जमलं त्या बहीण.
सगळंच आहे. हा ठीक आहे, मी जातो घराकडे.
हा,
हा, मी घराकडे जातो, तू आपल्या शाळेमध्ये जा, मी तुझ्या बरोबर येऊ का शाळेमध्ये?
मी तुला चाल म्हणतो कशाले?
तर मी तेच बोलून राहिलो तुले का मी घराकडे चाललो.
आता आता तू शाळा शिकायची वय राहिली का?
हा ठीक आहे, मी चाललो.
जा जा ना. जमलं. हॅलो किरण, किरण म्हणावे माझे किरण बाई ओ किरण. हॅलो हॅलो किरण, ए किरण, हॅलो हॅलो, कुठं आहे तू?
हॅलो, मी?
हा,
अहो मी घरी आहे बाबा.
तू घरी आहे?
हो.
तू एक काम कर ना, तू चौकात येतोय का बस स्टँडवर येतं?
अरे पण अननोन नंबर आहे हा. कोण बोलताय?
हा,
अननोन नंबर आहे.
रॉंग नंबर आहे?
हो.
अरे तू बोलून राहिली, तो आवाज मी ओळखून टाकला मी, रॉंग नंबर आहे?
अरे मला वाटलं का माझा बॉयफ्रेंड असेल म्हणून, नाही का?
अरे मी वय छोटू छोटू.
छोटू?
हा, अगे माय, आता आता वरपलंय ना.
ओके मा. छोटू आता ओळखलं.
हा, वरपला आता ये.
I love you Chhotu.
I love you. एक काम करता का तू? तू घरी आहे ना? ऐ
हो.
बाई काटला करी ना.
हॅलो, बोला ना.
हा, तू तू बोलत काऊन नाही? तर तू कव्हरेज नाही का? तू कव्हरेजच्या बाहेर ये इकडे.
बोलते ना मी.
हा, तर तू एक काम कर, बस स्टँडवर ये, नाही तर मग या चौकात येतं का?
हो येते ना.
मी बाईक घेऊन येतो, पटकन बसून आपण जाऊ, घुमा फिरायला जाऊ.
ठीक आहे, येते मी. कुठे जाऊ फिरायला?
चाललं नागपूरला जाऊ ना.
अच्छा ठीक आहे, फुटाला जाऊ, फुटाला.
हा हा ठीक आहे, ये ये ये.
ये.
चौकात चौकात ये, चौकात ये, चौकात ये.
बाय, लव्ह you मा.
नाही त्या संडासच्या मागं ये
येते.
ये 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 ये.
ठीक आहे.
जमलं नाही.
छोटू, छोटू.
आली गिरणे.
छोटू.
माझ्या बाबाने मोबाईल घेऊन दिला.
वाव, दाखव ना मला.
हा?
दाखव ना.
तुझ्याजवळ आहे?
नाही.
तुझ्याजवळ नाही?
नाही, माझ्या आईने नाही घेऊन दिला मला.
तर तू मग अशीच काय आली?
मी माझ्या आईच्या फोननं बोलत होती.
हा, तर एक काम कर.
हा, कोणता?
तू मी तवरी इथं थांबतो.
हा.
तू आपल्या आईले बोलव.
ठीक आहे.
आणि तू आपल्या आईले म्हणा, आई म्हणा, मले म्हणा शाळेत काम आहे म्हणा.
ठीक आहे ना.
तर म्हणा पैसे दे म्हणा.
ठीक आहे.
तर कमीत कमी किती पैसे आणशील?
किती आणायचे?
आणले 20,000.
बापरे.
तर किती आणशील?
मी 15 आणेन.
15,000?
हो.
तू आपल्या आईसंग बोलून घे.
ठीक आहे.
आणि मोबाईल घ्यायचा आहे म्हणा, सांगू नको.
हो.
आणि मग आपण बसू.
ठीक आहे ना.
अरे माझ्या बाबाले मी पैसे लय मागितले, पैशाले काही कारण नाही आपल्याजवळ.
अच्छा.
हो, तू आपल्या आईसोबत बोलून घे आता.
ठीक आहे, बोलते मी.
बोल बोल बोल.
हो. आई.
काय ग, काय झालं?
अगं आई.
काय?
मी आजपर्यंत तुला एकही वस्तू नाही मागितली.
होय ना.
पण मला एक वस्तू आज गरज पडली, मला घेऊन देते का?
कशाची ग?
अगं मला शाळेत काम पडते नाही का मोबाईलचं.
होय का?
हो.
पण मोबाईल तर पैसे नाही ग आपल्याकडे.
अगं घेऊन दे ना, काहून अशी करते?
तुला माहितच आहे ना, तुझे बाबा मरण पावले तेव्हापासून तुझी लाईनाची मोठी केली मी ना.
हो का आई?
हा, आता तू म्हणताय मोबाईल, आता मोबाईल कुठून आणू बाई घेऊन?
आई मला मोबाईल हवा.
मोबाईल पाहिजे तर शाळेत जाशील?
हो. हो.
हो का?
हो.
बरं मी नाही का त्या मामाच्या दुकानात जाते, अर्धे पैसे देते आणि ते मोबाईल तू घेऊन जाशील.
ठीक आहे. ठीक आहे.
हे घे ग.
वाव मम्मी, किती सुंदर आहे मोबाईल.
पाय, आता तुला मोबाईल दिला.
हो.
आता कुठं जातेस तू?
मी मी हसत तुझ्या शाळेत जाते.
हा, शाळेत जाते, हसत कुदत सांगून राहिली.
हो.
मी काय म्हणतो ऐक, मोबाईल दिला, खालच्या मान खाली लक्ष कोणाकडे द्यायचं नाही काय?
हा. ठीक आहे आई.
हा, शाळा करायची आणि आपल्या टायमावर घरी यायचं.
ठीक आहे ना.
ठीक आहे ना? मग जा शाळेमध्ये.
हो. हो आई.
बाई काम तर जमलं आता. <laughs> बहारो फूल बरसाओ, तेरा महबूब आया है, तेरा महबूब आया है. बाबा वो रागनी गावो, तेरा महबूब आया है, तेरा महबूब आया है. बहारो तेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसावो, तेरा महबूब आया है, तेरा महबूब आया है. हवाओ रंग बरसावो, तेरा महबूब आया है, तेरा महबूब आया है.
फूल बरसाए मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
थांब. हे किरण, किरण आली?
काय म्हणते छोटू? आला?
आणला मोबाईल?
हो.
पैसे आणले?
नाही.
का आणलं?
मला मोबाईल हवं होतं तर मी मोबाईल घेऊन मागितला मम्मीला.
पैसे नाही आणले?
नाही.
पैसे?
पैसे नाही आणले मी.
अरे तू का करशील मग?
आपल्याला मोबाईलचंच काम पडते ना.
अरे वा रे वा, पागलच पोरगी दिसते बोले.
मी
आता आता नागपूरला जाशील तर का खाशील?
तुम्ही आहा ना.
मग कुठं चालतं नागपूरले?
फुटाला लाव.
हा, कुठं चालतं?
फुटाला तलाव. फुटाला.
इथं नाही येत.
तिथेच बसतात कपल लोक.
एक काम करू, महाराज बाग मध्ये जाऊ, बर्डीवर जाऊ, हा मस्त फॉरेस्टर हॉटेलमध्ये जाऊ,
महाराज बाग ठीक आहे. ओके ठीक आहे. लॉज मध्ये.
लॉन मध्ये जाऊ, तिथं नाश्ता गिस्ता करू, एक नंबर.
लॉज मध्ये ना, ठीक आहे. हो. हो.
हा तर तुले काय प्रेमाचं गाणं किती येते एखादं?
मला?
हो
मला प्रेमाचं गाणं?
हो, म्हण ना एखादं.
मला प्रेमाचं गाणं
म्हणून तर पाय एखादं. मग मी म्हणतोच. म्हण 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 ना.
निशाणा
आहा,
मला दिसला ना, निशाणा मला दिसला
हा दिसला ना, हा मला दिसला
ना, निशाणा
माना मला दिसला ना.
धीरे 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 पाऊस आला, धीरे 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 पाऊस आला, ये ना ये ना ये ना, निशाणा
शाबास
मला दिसला ना, निशाणा मला दिसला ना.
शाबास,
धीरे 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 पाऊस आला, धीरे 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 पाऊस ये ना ये ना ये ना, निशाणा दिसला ना, निशाणा मला दिसला ना.
मग तू एक काम करता आता, नाश्ता का करशील?
कोणतं? मी?
हो.
मी काय करायचं?
तू सांग ना, तू म्हणशील ते चारतो मी तुले.
तुम्ही म्हणाल तसं.
एक काम करते का?
कोणतं?
मटण खात?
मटन?
हो.
मी लॉलीपॉप खाते.
हा?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप?
अहो, चिकन लॉलीपॉप.
लॉलीपॉप कायले म्हणते ती?
Chicken lollipop.
Chicken, हा चिकन लॉलीपॉप.
हा.
हा हा, त्याच्यापेक्षा अंडे खाणं.
नाही, मला चिकन लॉलीपॉप.
मस्त गुलूर गुलूर चालले जाते, सटासट चावा नाही लागत त्याले.
नाही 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 नाही, मला चिकन लॉलीपॉप.
हो हो हो. हा, Chicken lollipop.
चिकन लॉलीपॉप. हो.
तू एक काम कर पहिले, तू आज पैसे किती आहे सांग.
कोणतं? माझ्याकडे?
हो.
माझ्याकडे 5 रुपये.
5 रुपयात का होऊन राहिलं?
हो.
त्या बहीण मी नाही पैसे नाही आणले. आता एक काम करा लागल.
हा, कोणतं?
एक हा मी सांगतो एक गोष्ट, तू याजवळ काही सोन्या गिन्याचं आहे का?
सांगा. माझ्याकडे?
हो.
माझ्याकडे नाही.
तुझ्याकडे काहीच नाही?
नाही.
या पहिले भोंडीच पोरगी दिसते मला, चालली अशीच उठली ना सुटली, काहीतरी घेऊन येते.
अहो, मी काय म्हणते आहे, पण माझी आई नाही का मला कुठे नेऊ नाही देते, अलमारी ठेवते बराबर सांभाळून.
आहे. म्हणून प्रेम नाही करावं, करायचं आहे तर पूर्ण करा.
प्रेम करायचे तर तुम्ही ना पण पूर्ण करा मग.
असं का?
हो.
पाहिजे गोष्ट सांगतो, करशील तर करतो, नाही नको करतो.
हा, सांगा ना.
हॅलो
प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा.
प्यार झूठा कहीं दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा कहीं दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा.
प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा.
हॅलो हॅलो. हा विठ्ठल शाहीर त्यांचा राऊंड खतम झालेला आहे. आता निशान शाहीरचा राऊंडाला सुरुवात होईल.
एक काम कर, आपण एका मंदिरात जाऊ आता.
कोणतं? ओके, ठीक आहे.
हा, आणि तिथं मस्त लग्न लावून.
हो.
विठ्ठल शाहीर, तुमचा फेर खतम झाला आणि भरपूर टाईम झाला, करून टाका निशान शाहीरचा फेर.
हो. हा राऊंड खतम झाला म्हणते, राऊंड खतम.